दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी जिल्हा परिषद निवडणुका जवळ आल्याने खालापूर तालुक्यात राजकीय वातावरण तापले असून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील संघर्ष तीव्र होत चालला आहे. आतकरगाव जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसैनिकांना नाहक त्रास देत दादागिरी करत असल्याचा आरोप करत आमदार महेंद्र थोरवे यांनी ही गुंडगिरी शिवसेना कदापि सहन करणार नाही, गरज पडल्यास त्यांच्याच भाषेत उत्तर दिले जाईल असा इशारा दिला. खालापूर येथे झालेल्या जाहीर सभेत कुंभिवली व बीड ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी आणि इतर कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. सावरोली गटातून ज्ञानेश्वर गायकवाड यांची उमेदवारी जाहीर करत जिल्हा परिषदवर शिवसेनेचा भगवा फडकवू असा विश्वास आमदार थोरवे यांनी व्यक्त केला.
त्या ठिकाणी सुरू त्यांची जागोजागी सुरू आहे, परंतु आज या ठिकाणी या व्यासपीठाच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना त्या ठिकाणी सांगतोय की आम्ही लोकशाही पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात आहोत. लोकशाही पद्धतीने निवडणुका लढत असताना आम्ही खोपोलीमध्ये लोकशाहीचा कौल हा आमच्या बाजूने त्या ठिकाणी दिला गेला, तरी सुद्धा मंगेश कालोखे आमचा सहकारी, अतिशय जिवलग असणारा माझा सहकारी, त्याची निर्घृणपणे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. या साऱ्या मारेकऱ्यांना मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की फाशीच्या सजेपर्यंत पोहोचवल्याशिवाय शिवसेना या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. तो आमचा शिलेदार आहे आणि आमच्या शिलेदाराची अशा पद्धतीने हत्या त्या निर्घृणपणे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याचा पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबियाच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. परंतु या खालापूरच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जात असताना या आतकरगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दादागिरी करायला लागलेले आहेत. मी त्यांना या ठिकाणी सांगतो की यापुढे जशा तसं उत्तर देऊ. कोणत्याही शिवसैनिकावर दबाव तंत्राचा वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला तर या ठिकाणी जशास तसं उत्तर शिवसेना दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आपण साऱ्यांनी शिवसेनेची वज्रमूठ एकत्रपणे त्या ठिकाणी करावी. शिवसेनेचाच विजय या ठिकाणी होणार आहे. आपण साऱ्यांनी एकत्रपणे चांगलं काम एकत्रपणे त्या ठिकाणी करावं. जे जे उमेदवार आपण त्या ठिकाणी दिले जातील त्या उमेदवारांचं प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावं. या माध्यमातून आपल्याला रायगडच्या जिल्हा परिषदेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी एक एक शिलेदार आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे. आणि भाईंनी सांगितल्याप्रमाणे विकासाला गती देण्यासाठी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती खालापूरची असेल, ही शिवसेनेकडे राहिली पाहिजे, आपल्या महायुतीकडे राहिली पाहिजे.
lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.